लाख मोलाचा सल्ला. एक ब्राह्मण दाम्पत्य होते. ते दोन्हीही आंधळे होते. त्यांना एक मुलगा व सून होती. पोटासाठी त्यांना मुलावर अवलंबून राहावे लागत होते. मुलगा दरिद्री होता. भिक्षा मागून आणायचा आणि कुटुंब चालवायचा. भिक्षा देखील पुष्कळदा मिळायची नाही. त्यामुळे उपासमार होऊ लागली. तेव्हा तो वैतागला आणि बायकोला म्हणाला, मी नशिबाची परीक्षा द्यायला परदेशात जात आहे. तू माझ्या आईबाबांचा सांभाळ कर आणि त्यांची सेवा कर, नाहीतर त्यांचे शिव्याशाप आपल्याला बाधतील. ती बरं असं म्हणाली. तो घरातून बाहेर पडला आणि शेजारच्या राज्यात गेला. थेट राजधानीत तो पोहोचला. तिथे एका व्यापाऱ्याच्या दारात भिक्षा मागायला गेला. पण त्याने विचारले, तू कोण? तुझी जात काय? मी ब्राह्मण आहे. मला काही काम असेल तर द्या. व्यापारीकडे काही दिवस राहिला. त्याची हुशारी, प्रामाणिकपणा पाहून व्यापारी खुश झाला. त्याने राजाला सांगितले. राजाने एक देऊळ बांधले होते. त्यात पूजा करण्यासाठी त्याला एक चांगला ब्राह्मण हवा होता. त्यांनी त्या ब्राह्मणाला बोलावले. ब्राह्मणाला पाहून राजाला संतोष झाला. वर्षाला 50 मन भात आणि 100 रुपये दक्षिणा यावर त्याची देवळात पुजारी म्हणून नेमणूक करण्यात आली. इकडे 2 महिने झाले होते, तरी नवऱ्याची काहीच बातमी कळत नव्हती. घरात काहीच नव्हते. तेव्हा सासू-सासऱ्यांना विचारून ती नवऱ्याच्या शोधात बाहेर पडली. फिरता फिरता ती नवरा होता त्या गावी आली. नवऱ्याची भेट झाल्यानंतर तिने घराकडची सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू माझ्या आई-बाबांना सोडून का आलीस? परत जा. त्यांचे शाप मला बाधायला नकोत. परत मी कशी जाऊ? घरात तर धान्याचा एक कणही नाही. ती दोघे म्हातारी माणसे उपाशी मरताना मला पाहवत नाही. अरे देवा! ब्राह्मण म्हणाला, माझ्याजवळ सुद्धा अजून काहीही नाही. पण ही चिठ्ठी घे आणि गावी जाऊन तू राजाला दाखव. तो तुला काहीतरी देईल. पण तू 1 लाख रुपये माग. त्या चिठ्ठीत त्याने 4 उपदेश लिहिले होते ते असे. माणूस प्रवास करत परक्या ठिकाणी गेला तर तो जिथे राहिला असेल त्या ठिकाणी डोळे उघडे ठेवून असावे. झोपला तर मेला असे समजावे. 2. माणूस अडचणीत असेल तेव्हा त्याने मित्रांची परीक्षा घ्यावी. तो अडचणीत नसेल तर मात्र त्याने मित्रांची पारख करू नये. 3. जर आपले लग्न झालेली बहीण असेल तर तिच्याकडे माणूस थाटामाटात गेला तर त्याचे आनंदाने स्वागत करेल. पण जर भाऊ दरिद्री असला तर ती त्याच्याकडे ढुंकूनही बघणार नाही. 4. जर एखादे काम पार पाडायचे असेल तर माणसाने ते स्वतः करावे आणि ते निर्भयपणे करावे. ती घरी आली. तेव्हा सासू-सासऱ्यांना आपल्या नवऱ्याची एक मूल्यवान चिठ्ठी दिली आहे असे सांगितले. ती चिठ्ठी ती स्वतः राजाकडे कशी घेऊन जाईल याची चिंता तिला पडली. तेव्हा एका नातेवाईकाबरोबर तिने ती चिठ्ठी पाठवली. राजाने ती चिठ्ठी वाचली. तो संतापाने त्याने ती चिठ्ठी आणणाऱ्या माणसालाच बडवलं आणि हाकलून दिलं. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाची बायको स्वतःच ती चिठ्ठी राजाला द्यायला निघाली. वाटेत तिला राजपुत्र भेटला. राजपुत्राने काय आहे असे विचारले. या कागदावर काही उपदेश लिहिला आहे. त्याच्यासाठी 1 लाख रुपये हवे आहेत. राजपुत्राने तो कागद वाचला आणि तिला लाख रुपये देऊन तो निघून गेला. ब्राह्मणाच्या बायकोने जन्मभर पुरतील एवढ्या वस्तूंचा साठा केला. संध्याकाळी राजपुत्र घरी आला आणि त्याने बापाला आपला सौदा सांगितला. राजा फारच तापला. एका चिटोऱ्यापायी लाख रुपये घालवणारा मूर्ख दिवाळखोर मुलाचा त्याला संतापच आला.
त्याने मुलाला घराबाहेर काढले. अंगावरचे कपडे नि ती चिठ्ठी त्याच्याबरोबर राजपुत्राजवळ आता काहीही शिल्लक राहिले नाही. पण त्याचा घोडा होता. तो मात्र राजपुत्राने घेतला. आपल्या आईबापांचा निरोप घेतला. घोड्यावर बसून राजपुत्र निघाला. दिवसभर चालून रात्री तो एका मोठ्या व्यापाऱ्याच्या घरात आला. व्यापारी जणू त्याची वाटच पाहत होता. त्याने अदबीने राजपुत्राला घरात नेले. त्याला स्नान करायला सांगितले. सुग्रास जेवण दिलं. रात्री झोपायला त्याला पलंग दिला. अत्तराचा दिवा तेथे जळत होता. थोड्या वेळाने त्या व्यापाऱ्याची मुलगी त्या खोलीत आली. गप्पा मारून राजपुत्राची करमणूक झाली. झोपायची वेळ झाली. राजपुत्र पलंगावर पडला. त्या चिठ्ठीतील पहिला उपदेश ध्यानी घेतला पाहिजे, झोपता कामा नये. तो झोपेची सोंग करून पडलेला. थोड्याच वेळात मुलगी उठली आणि तलवार बाहेर काढून राजपुत्राला मारायला उठली. राजपुत्र ताबडतोब उठला. तिचा हात त्याने वरच्यावरती पकडला. तलवार म्यानात ठेव, मला मारू नकोस, नाहीतर पोपटाला मारणाऱ्या राजासारखी तुझी स्थिती होईल. ती मुलगी म्हणाली, कुठला पोपट, कुठला राजा? ऐक तर, असे म्हणून राजपुत्राने ही गोष्ट सांगितली. एका राजाजवळ एक पोपट होता. राजा नेहमी त्याच्याशी बोलायचा. एकदा पोपट म्हणाला, महाराज, माझ्या मुलाचं लग्न आहे. मला 8 दिवसांची रजा द्या. राजाने रजा दिल्यानंतर पोपट दूर जंगलात निघून गेला. मुलाचे लग्न त्याने थाटामाटात केले. परत आला. त्याने 2 रोपे बरोबर आणली. ती त्याने राजाला भेट दिली आणि म्हणाला, एका झाडाचे फळ खाल्ले तर म्हातारा माणूस तरुण होईल आणि दुसऱ्या झाडाचे फळ खाल्ले तर तरुण माणूस म्हातारा होईल. राजाने माळ्याला ती रोपे दिली. रोपे वाढू लागली. त्याची झाडे झाली. त्याचवेळी मुसळधार पाऊस पडला. वादळ आल्याने नदीला मोठा पूर आला. वाऱ्याने ती झाडे खाली एकमेकांवर पडली. पाण्यातून एक साप आला आणि तो त्या झाडात जाऊन बसला. पूर उतरल्यावर तो निघून गेला, पण जाताना त्याने आपली गरळ त्या झाडात टाकली. पूर गेल्यावर माळ्याने ती झाडे पुन्हा लावली. ती नीट वाढू लागली. त्यांना फळे आली. ती पिकली. मग माळ्याने एक फळ राजाला आणून दिलं. हे फळ कसे आहे हे पाहावे म्हणून राजाने ते कुत्र्याला खायला दिले. कुत्रा मेला. ते पाहून पोपट खोटे बोलला असे राजाला वाटले आणि रागाच्या भरात राजाने पोपटाला मारून टाकले. दुसऱ्या वर्षी झाडामधील गरळ निसरून गेली होती. त्यांना फळे लागली होती, पण कोणीच ती फळे खात नव्हती. एकदा एक म्हातारा तेथून चालला होता. त्याने एक फळ खाल्ले तर तो तरुण झाला. त्याने ही गोष्ट दुसऱ्यांना सांगितली. त्याने आणखीन लोकांना कळेल. ती गोष्ट राजाच्या कानी गेली. हे फळ त्याने दुसऱ्या म्हाताऱ्याला खाऊ घातले आणि तो तरुण झाला. हे पाहून आपण पोपटाला मारले या गोष्टीचा त्याला पश्चाताप झाला. गोष्ट सांगता सांगता सकाळ झाली. मुलगी घरातून निघून गेली. राजपुत्र जाईल तेवढ्यात व्यापारी पुढे आला. हात जोडून तो राजपुत्राला म्हणाला, महाराज, आजचा दिवस राहा, कृपा करा. त्याने फारच आग्रह केला तेव्हा राजपुत्र राहिला. आज तर पाहुणचाराची कमालच झाली. रात्री जेवण आटपल्यावर मंडळी उठली. राजपुत्र झोपायला खोलीत गेला. तिथे तीच मुलगी बसली होती. दोघांनी गप्पागोष्टी केल्या आणि राजपुत्र बिछान्यावरती डोळे मिटून पडला. ती मुलगी परत तलवार घेऊन वार करणार इतक्यातच राजपुत्राने तिचा हात धरला. तो म्हणाला, मला मारू नकोस. मी तुझं काही वाकडं केलेलं नाही.
तलवार म्यानात ठेव. मला मारलं तर कुत्र्याला मारल्याबद्दल त्या माणसाला जसा त्रास झाला तसाच तुला होईल. कुठला कुत्रा, कुठला माणूस? राजपुत्र म्हणाला, गोष्ट सांगेन, पण आधी ती तलवार मला दे, तरच सांगेन. तिने तलवार त्याला दिली आणि राजपुत्र गोष्ट सांगू लागला. ती अशी, एक व्यापारी होता. त्याच्याकडे एक कुत्रा होता. त्याचे त्या कुत्र्यावर फार प्रेम होते. पण एकदा त्या व्यापाऱ्याला एका सौद्यात नुकसान झाले. तो दरिद्री झाला होता. दुसऱ्या एका व्यापाऱ्याने त्याच्याजवळून तो कुत्रा घेतला आणि त्याला त्या बदल्यात 5000 रुपये दिले. कुत्रा आणि धनी यांची ताटातूट झाली. कुत्रा नव्या मालकाच्या घरी राहायला गेला आणि काही दिवसांनी त्या व्यापाऱ्याचे दुकान दरोडेखोरांनी फोडून साऱ्या वस्तू लुटून गेले. सोने नाणे लुटले गेले. कुत्र्याने प्रतिकार केला, पण त्याचे काही चालले नाही. मग कुत्र्याने चोरांचा पाठलाग केला आणि त्यांनी जिथे चोरीचा माल पुरून ठेवला होता ती जागा हेरून ठेवली. सकाळी व्यापाऱ्याच्या घरात हाहाकार उठला. सगळी मंडळी रडत होती. तेवढ्यात कुत्रा आला आणि आपल्या नव्या मालकाचे वस्त्र तोंडाने ओढू लागला. व्यापाऱ्याला कुत्रा असे का करतो आहे हे कळतच नव्हते. पण लोक म्हणाले, कदाचित चोरीचा माल कुठे ठेवला आहे त्याचा पत्ता कुत्र्याला असेल. पाहूया तरी तो कुठे घेऊन जातो. हे सारे जण कुत्र्याच्या मागे गेले. कुत्र्याने एक जागा हुंगली आणि तो पायाने खुणवू लागला. त्याचबरोबर सर्वजण तेथे खणायला लागले. सारे मुद्देमाल तेथेच मिळाला. तो मुद्देमाल घेऊन मालक घरी परतला. त्याला फार आनंद झाला होता. त्या आनंदाच्या भरात त्याने कुत्र्याच्या जुन्या मालकाला असे पत्र लिहिले होते की, तुझा कुत्रा फार शहाणा आहे. पूर्वी मी कुत्र्याला गहाण घेण्यासाठी जे 5000 रुपये दिले होते ते पैसे मला परत भेटले असे समजा. तुमचं कर्ज फिटलं असं समजा. मला पैसे परत करू नका. कुत्र्याच्या बरोबर हे 5000 रुपये आणखी पाठवत आहे, त्याचा स्वीकार करा. त्याने रुपये कुत्र्याच्या गळ्यात बांधले आणि पत्राची सुरळी त्याच्या कानात अडकवली. कुत्रा जुन्या मालकाकडे आला. त्याला पाहून मालकाला आनंद झाला नाही. त्याच्या मनात असे आले की पैशांची मागणी करण्यासाठी गळ्यात पत्र बांधून नव्या मालकाने त्याला पाठवले आहे. पैसे कुठून देणार? कुत्र्यालाच मारून टाकावे. असे पैसे देणेच नको. कुत्रा गेला की देणेही गेले. त्या माणसाने त्या कुत्र्याला मारले. कुत्रा खाली पडला. तेव्हा त्याच्या कानातून ती सुरळी बाहेर पडली. पिशवीतून पैसे निघाले. पत्र वाचून त्या माणसाच्या शोकाला आणि पश्चातापाला पारावारच राहिला नाही. गोष्ट पूर्ण झाली तेव्हा पहाट व्हायला आली होती. ती मुलगी रडू लागली. ती म्हणाली, आता मी काय करू? माझे बाबा चोर आहेत. त्यांनी मला तुम्हाला मारायला सांगितले होते. आजचा दुसरा दिवस होता. ते म्हणाले, राजपुत्राला मारलं नाहीस तर मी तुला ठार मारीन. आता मी काय करू? मला वाचवा. राजपुत्र म्हणाला, चल इथून बाहेर पडूया. ती दोघेही बाहेर पडली आणि घोड्यावर बसून दूर निघून गेली. त्यानंतर तो राजपुत्र आपल्या एका मित्राकडे गेला. त्या मित्राने त्याचे प्रेमाने स्वागत केले. 6 महिने त्याला ठेवून घेतले. त्याला सोनं नाणं दिलं, सारं काही दिलं. 6 महिन्यांनी तो राजपुत्र तिथून निघाला आणि त्याचा मेहुणा राजा होता त्या गावी आला. तिथे जोग्याचा वेश घेऊन तो झाडाखाली राहिला आणि त्याच्या गावात मोठी ख्याती झाली.
राजा त्याला भेटायला आला होता. राणीला बरं नव्हतं. राजाने तिला जोग्याकडे आणलं. जोग्याने तिला जमिनीवर गुडघे आणि डोके ठेवून 3 तास पडून राहायला सांगितलं. तिचा रोग गेला, पण तिने भावाला ओळख दिली नाही. घरी आल्यावर तिच्या गळ्यातील मोत्यांचा हार दिसेना. तेव्हा राजाने माणसे पाठवली. राणी पडली होती तिथेच तो हार होता. राजाने जोग्यावर चोरीचा आळ घेतला आणि त्याला फाशी द्यायचा हुकूम दिला. जोग्याने पारेकर यांना लाच दिली आणि तिथून पळून गेला. पुढे तो राजपुत्र दुसऱ्या राज्यात गेला. तिथे एका कुंभाराचे कुटुंब एकदा हसत होते आणि एकदा रडत होते. तुम्ही असं का करता आहे असं राजपुत्राने विचारलं. तेव्हा कुंभार म्हणाला, आमच्या राजाची मुलगी आहे. तिचं रोज लग्न लागतं आणि त्याच रात्री तिचा नवरा मरतो. असे कितीतरी मुले मेली आहेत. आज माझ्या मुलाच्या लग्नाची पाळी आहे. राजकुमारीशी त्याचे लग्न होणार आहे. त्या मुलाच्या ठिकाणी राजपुत्र स्वतः गेला. तो त्या रात्री पलंगावर हातात तलवार घेऊन पडला. रात्री राजकन्येच्या नाकपुड्यातून 2 साप आले आणि ते राजपुत्राला चावायला निघाले. तो सावध होत त्याने सापांना मारले. सकाळी राजकन्या आणि जावई आनंदात बोलत येत होते. असे पाहून राजाला फार आनंद झाला. त्यावेळी राजपुत्राने आपण कुणाचा मुलगा आहे ते सांगितले. राजाचा आनंद गगनात मावेना. राजपुत्र बायकोला घेऊन निघाला. वाटेत मेहुण्याचे गाव लागले. आता मेहुणा आणि बहीण हात जोडून पुढे आली. त्यांनी आग्रहाने काही दिवस त्यांना ठेवून घेतले. त्याने त्या दोघांना त्यांच्या पूर्वीची कृतीची आठवण करून दिली. त्यामुळे त्याला हत्ती व घोडे दागदागिने दिले. तो नंतर आपल्या त्या उदार मित्राकडे गेला. त्याला कडकडून भेटला. राजपुत्राने त्याला बहुमूल्य नजराणा दिला. घरी आला तर आईबापांचे डोळे रडून रडून फुटले होते. त्याने हात लावताच त्यांची दृष्टी परत आली. पुढे आईबापांच्या बरोबर राजकन्येला घेऊन राजपुत्र सुखात राहिला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.